नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर क्रिसमसच्या सुट्टीमुळे आम्ही निघालो आहे गावी जायला. आता थांबलोय आम्ही इथे नीरा पियायला. आहे बघा, खूप छान आणि थंड थंड नीरा असतो. निधीला विचार पाहिजे का?
काय?
नीरा आहे, नीरा पिऊन बघ, छान आहे,
नाही. नाही,
थंड नाही ना? मंडळी, आम्ही थांबलो इथे गॅस भरायला, सी एन जी. खूपच ऊन आहे. निधीला तर खूप मजा येते. गावी जायचं बोललं की खूप आवडतं तिला. आत्ता आम्ही मुंबई पुणे एक्सप्रेसला लागलो आहे. इकडे निधीची मस्त झोप चालली आहे. सकाळी गडबडीत नाश्ता करायला न भेटल्यामुळे आता आम्ही इकडे फूड मॉलला थांबून थोडासा नाश्ता करतोय. छान गरम गरम समोसा आणि चहा घेतला आहे. नाश्ता करून आता आम्ही पुन्हा निघालो.
फायनली आता आमचं घर आलं आहे.
आम्ही पोचलो आहे.
आणि आता तुम्ही नाव गेस केलं आहे का? आता मी सांगते, आम्ही आला आहे चौफुल्याला. ते कसं वाटतं इकडचं आता संध्याकाळ.
गार्डन व्ह्यू कसं तरी वाटतंय. सकाळी तुम्ही इकडचा व्ह्यू बघा.
सकाळी बघा.
गाडी
आला आमचं घर.
आवाज दे निधी, दादाच येतो.
आयुष.
हे बघ आला.
ए बामटे इकडे.
तुला थंडी नाही वाजत? चल चल फिरायला जायचं आपल्याला. कुठे जाऊया? हा तू वाट बघत होता आमची?
त्या बापाचं काय गट.
होय, तू वाट बघतोय आमची? चल चल घरी उतर. या वहिनी आहेत, ह्या माझ्या बेस्ट फ्रेंड पण आहेत आणि वहिनी पण आहेत, दीपा वहिनी. <laughs> ही त्यांची छोटी मुलगी आहे आरुषी. आरुषी हाय बोल. हा इकडे इकडे हे बघ, असं कर असं कर आरू दादा हाय बोल. आणि हा त्यांचा एक मुलगा आहे आरू. आरू काय वाटते? नाही केलं. वहिनींचा बर्थडे दोन दिवस आधीच होता, पण आम्ही नव्हतो, तर आम्ही आता येताना केक घेऊन आलोय. तर आता आम्ही केक कट करतोय. हो बाहेर या.
लागलं.
हा का Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepa Kaku, happy birthday to you.
Happy birthday,
May God bless you. May God bless you. Happy birthday, Deepak.
happy birthday. Cut करा. Happy birthday.
हे
निधी तुला नाही ऐकायला येते? केवढं मोठं चारलंय त्यांना तुम्ही. हा चार निधी, छोटा बाईट चार, एवढा मोठा नाही. छान आहे.
अशा प्रकारे आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. वहिनींना आम्ही केक कट करून सरप्राईज दिलं बड्डेचं, त्याही खूप खुश झाल्या.
अशा प्रकारे आम्ही आजचा दिवस एन्जॉय केला.
चार नाही, केक चार ना.
तर आमच्या नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मंडळी, तोपर्यंत सर्वांना बाय.
हा, चारा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.